ओ भाई गौरे मी.
पर तुम सुन ना पाए हमारी बात.
ओ भाई.
म्हटला तर बा बा बा.
चुरा के दिल तेरा हम दूर भागे तेरे बिना.
ए गया.
काहे हमसे नाराज रहना, सजाए हम तेरी बारात है ना, सवेरे दिन रात ना पाए चैना, सुन लेना.
तर मित्रांनो, आलेलो आहे आता आम्ही Chandanpuri च्या मंदिराजवळ, म्हणजेच Khanderaomaharaj यांच्या मंदिराजवळ. तर इथं आमचे पूर्णच्या पूर्ण मित्र, फ्रेंड सर्कल आलेले आहेत. तर आम्ही तुम्हाला दाखवतो कोण कोण आलेलं आहे. आणि आज आपला कॅमेरामॅन सुमित भाऊ नसून चेतन भाऊ बनलेले आहेत आणि त्यांचे लहान बंधू यश भाऊ आणि इकडं आहेत आपले दादू महाराज आणि इकडं आमचे दुर्गेश शेठजी. तर आता जातोय मध्ये, कारण की आरतीचा टाईम चालू आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला मध्ये जाता येणार नाही. लगेच आरती संपल्यानंतर मध्ये आपल्याला एंट्री भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप खूप मजा येणार आहे. तर चला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय मल्हार. चोरांपासून सावध राहा, चोरांपासून सावध राहा, चोरांपासून सावध राहा. रोहित, चोरांपासून सावध राहा. how how आणि how how Chambal के घाटे में से भाग के आया हुआ. अरे. तर झालेलं दर्शन आणि एकदम असं मस्त झालं, एकदम स्मूथली दर्शन झालं आणि थोडीफार गर्दी होती. आरतीचा टाईम चालू होता, त्याच्यामुळे थोडीफार गर्दी पण होती. तर आता एकदम भारी दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय Yatra फिरण्यासाठी. तर व्हिडिओ पण बघत राहा मित्रांनो, खूप खूप मजा येणार आहे. आणि इथून पुढचं जेवढे पण शॉट येईल ते काय काय आमचे रोहित नाना पण हँडल करतील आणि आपण पण हँडल करणार आहे.
आता जाऊ पाळणा पहिले बसायला.
तर हां, आता पहिले पाणी बरोबर पोरं डापशीर येतो खात.
पाळणा is important.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ पण बघत आता चला बोल.
तर मंडळी, आपण आता बसणार आहोत पाळण्यावर. तर पुढचा शॉट आपण पाळण्यावरून घेऊ लवकरच. तर
तर मित्रांनो, आमचे रोहित भाऊ, सुमित भाऊ आणि काय नाही चेतन भाऊ हे सर्व तिघे तिघे बसलेले आहे पाळण्यामध्ये. तर याला काय म्हणते आम्हाला माहिती नाही, इमॅजिका सारखं आहे. D2, D2, हा D2 आहे. तर D2 मध्ये बसलेले. ए कोण रेकॉर्ड.
तर मित्रांनो, सगळेजण बसलेले आहेत, बाई लोक पण आहेत, त्याच्यासोबतच आपण पण आहे. तर मित्रांनो, आपण बसलेलो आहे मस्त D2 मध्ये. आता लवकरात लवकर वरती जाईल. हाईट बघू शकता तुम्ही, हाईट खूप जास्त आहे आणि समोर आपलं Malegaon आहे. तर मित्रांनो, तर मित्रांनो, एकदम फेल जाऊ राहिले हे, काय मजा येऊन नाही राहिले, गोल गोल फिरवू राहिले ते नुसतं. तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आम्ही मागच्या राईडमध्ये गेलो होतो, पण तिथं तर काय एवढी खास मजा नाही आली. आम्ही नेक्स्ट टाइम आता आम्ही पाळण्यावर बसायला आलेलो आहे. आता बघू, हा तर दिसतोय चांगला, बट काय सांगता येतं आता हा कसा आहे काय आहे. आम्ही 4 जण जाते, दादू आहे, यश आहे, रोहित आहे आणि जो मेन रोहित आहे तो तर काय येत नाहीये. तर बघू आता पुढे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आमचा रोहित पण मोठा धाडस करून येते, तुम्ही बघू शकता. आता तिकीट तर काढायला गेलेला आहे. बाकी बघू आता काय म्हणतो रोहित. रोहित भाई बी आहेत, बताव तुम्हाला. रोहित भाई पण आलेले आहेत. आता माहिती आहे त्यांचं काय आहे.
मी गाडून पाठवतो, मी बसाव नाही, मी पण यावला तिकीट पाठवतो.
आता बघू रोहित कसं वाटतंय सांगू शकता का?
नाही, याच्यावर बसायला भाऊ आपण फुकट द्यायला गेले पैसे.
तर मित्रांनो आमची थांब रे.
हे चाल ना, याच्यावर बसू मस्त. आता हे जाऊ.
तर मित्रांनो आपण नाही नाही करता फायनली बसायला तयार झालेलो आहे. आता बघूया देव भरोसे आता वरती जातोय, सगळ्यात मोठ्या पाळण्यामध्ये बसतोय आणि फर्स्ट टाइम बसू राहिलो या पाळण्यामध्ये. पूर्णच्या पूर्ण फाटते आपलीवाली. तर चला जाऊयात वरती.
आपण दोघी बर का उघडी घालू दे.
हो बापरे, काय घालतोय.
ओ भाई गौरे मी. ओ भाई हा
A few moments later.
तर मित्रांनो एकदम भारी मजा आलेली आहे आपलीवाली आणि आमचे सुमित भाऊ पण बसलेले या ठिकाणी. सुमित भाऊ कसा होता अनुभव?
एकदम भारी.
एकदम भारी. आरवला तर एकदम जोरजोराच्या मारू राहिले तुम्ही. तर मित्रांनो माझा अनुभव झाला म्हटला तर बा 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 एक नंबर. तर मित्रांनो आता उतरू राहिले आपल्याला खालच्या बाजूला आणि फायनली आता खाली उतरणार आहेत आपण.
<laughs> तर मित्रांनो, खूप बेकार अनुभव होता आणि आमचे यश नाना, आमचे छोटे पिल्लू ते एकदम खालच्या बाजूला होते. तर आमचे दुर्गेश भाऊ आलेले आहेत फायनली खाली. <coughs> तर भाऊ कसा होता अनुभव? <laughs> तर भाऊ कसा होता अनुभव तुमचा आला?
माझा पोंगा गेला, 20 रुपये नुकसान माझे इथं बी.
का बरं, पोंगा कुठे गेला?
पडला आमचा पोंगा.
तर मित्रांनो, खूप भारी अनुभव होता आणि एकदम भारी मजा आली. तर मी तर पूर्ण डोळे बंद करून आलेलो होतो. पुरा डांग फाड कार्यक्रम झाला आमचा वाला. तर यापुढे या पाण्यात किती बसला आणि आम्ही. तर आपले पंटर आलेले आहेत सर्वच्या सर्व.
बहुत मजा आहे गाईज, लय भारी वाटलं.
एक नवीन गेम. काय बोलायचं तुम्हाला?
सो गाईज, हारलो तर हारलो, पण कांड चांगला मोठा करेल इथं गॅरंटी.
पुरी तुझ्या डावावर आहे. 1 2 3. जय महेश मोदी, जय बजरंग बली. ओए हळू रे, हळू रे.
गाईज, हारलो, गेम मोठा केला.
म्हणजे एकच डाव आहे.
तीन आहेत अजून दोन डाव, बघू आता भाऊ काय करता.
भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे का?
जय मी श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
हळू फेक, हळू फेक.
जिंकायचा प्रयत्न करा भाऊ. थांब रे, थांब रे.
सर नको फेकू असं असं.
चला.
अरे
रोहित. अबे. शेवटचा कोण खेळतोय?
सर पनोती घेणार आहे आता.
का खाली राहा जरा जरा.
आते बोल.
बोल.
हॅलो. पडणार नाही काही. सगळे असं बॉल मारणार जा इकडे तिकडे काय आवाज आहे, बॉल जा जोरात आवाज आहे, पडणार काही पडणार नाही, फक्त जोरात मार.
ए, तुझी मोबाईल कशी इज्जत घाला टाकरे ना.
अरे इकडं बघा राव, खास माझी गर्लफ्रेंड राहिली असती तर मस्त एखादी पर्स घेतली असती, पण नशीब माझं इतकं बोगस आहे, गर्लफ्रेंड पण नाही, काही घ्यावं पण नाही तिच्यासाठी. आता बेंच ते गर्लफ्रेंड.
तुझं आमच्या सिंगल संघटनेचे अध्यक्ष आहेत आमचे रोहित नाना.
आम्ही सगळे सिंगल आहेत.
अहो अहो 4-5 घेऊन फिरणारा पोरा, अहो 4-5 घेऊन फिरतो.
नाही, तुम्ही नाही, तुम्ही नाही सिंगल बिंगल काय. तर मित्रांनो, first time VR play try करू राहिले आणि रोहित भाऊ पण आता बॉक्सिंग ट्राय करणार आहे. तर यांची हालत बघू शकता.
बॉक्सिंग घेतलंय मी मित्रांनो, तर बॉक्सिंग घेतलंय मी.
बॉक्सिंगला जास्त टायमर आहे, बॉक्सिंगला जास्त टाइम आहे, 5 मिनिटं बॉक्सिंगला.
5 मिनिटाचं बॉक्सिंग.
पुढे जाईल रे यार. हा ये रोहित कह दे चटाई, ये रोहित कह दे चटाई. या तिकडे. मोबाईल पडे रे. हा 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 ए रोहित कह दे चटाई. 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 रे सुलतान कह दे चटाई.
त्या नको देऊ, तू बी खाली ये.
ए पुढे या तुम्ही.
काही नाही डायरेक्ट जावा ना, फक्त आणा ना करता. बाहेर आला.
रोहित भाऊ बॉक्सिंगच्या रिंगातून बाहेर आलेले आहेत.
अरे सुटच नाही राहिला, मध्ये उभा राहिलेला. जबरदस्त फाईट.
तर आमचे रोहित नाना बॉक्सिंगच्या फाईट मधून जिंकून एक मॅच जिंकून आले, एक मॅच हारून आलेले आहेत.
एकदम भारी जत्रा झाली आपली. निवांत दर्शन झालं, निवांत गेम खेळले गेले.
हा नवीन नवीन तर मित्रांनो, एकदम भारी आपले दर्शन झाले आणि एकदम मस्त अशी मजा आली, खूप सारी मजा आली आणि सर्वात जास्त एन्जॉय आपल्या रोहित भाऊने केलेला होता. तर तुम्ही व्हिडिओमध्ये राईट फाईट झाला, त्या बॉक्सिंगच्या रिंगामध्ये उतरलेले होते.
नाही फाईट, राईट फाईट आहे डायरेक्ट.
एक मॅच जिंकून आले, एक मॅच हरून आले.
अरे हारलो बेंच, त्याने इतकं मारलं मला.
<laughs>
ओरिजिनल मध्ये आपण त्याला जास्त मारलं सर.
तर मित्रांनो असो, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला जरूर कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटेल असे नवीन video. Thank you so much for watching.
हळू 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 हळू.
Bye.